मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला र गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाटमंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला र गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला र गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
काकांचं जे दातृत्व आहे, या काकांच्या दातृत्वाला आणि काकांचं जे कार्य आहे, या कार्याला मी अभिवादन करतो आणि काकांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
तर काकांना बघून, काकांच्या संपर्कात आल्यावर मला नेहमी हे फिलिंग, हे व्हायब्रेशन जाणवतं की ही एक अद्भुत सोल असेल. कारण दुसऱ्याचं दुःख बघून ज्याच्या डोळ्यात पाणी येतं, आणि आज आपले बांधव पण असतील बौद्ध धर्माचे, गौतम बुद्धाने ही शिकवण दिली, दया ही धर्म है, दया धर्म है, प्राणी मात्र पे दया करना ही धर्म है.
काका गावात आले, ही घटना पाहिली आणि त्यांच्या मनात दया आली. तुम्ही काकांना काल फोनवर बोलताना म्हणले की काका, तुम्ही असंच कार्य करत करत पाठीमागच्या जन्मात गेले असाल, म्हणून तुम्हाला पटकनी दुसऱ्याचं दुःख समजून येतं, दया येते आणि तुम्ही धावत येतात कुठलाही स्वार्थ न साधता. आपल्या केंद्राला पण लाईटाचं समस्या होती, काकांनी 10 मिनिटात ती समस्या सोडवली.
पाणी पुरवठा योजनेसाठी 125 MCFTचं धरण असताना आज माळमाथ्यामध्ये पाणी नाही, ही अतिशय शोकांतिका आहे. आणि ती झळ काकांपर्यंत गेली आणि काकांनी हा उपक्रम सुरू केला. काकासाहेब, या निमित्ताचं हे टँकरवर जे पुण्य आपल्याला मिळणार आहे, ते अतिशय चार पिढीला पुरणार आहे.
असते. आज या दोन मायलेकींचा जीव गेलेला आहे दीदी, दोन हंड्यांसाठी. हे इतकं मोठं अंजन भरून गेलेलं आहे तुम्हा इथे बसलेल्यांच्या सगळ्या पुढाऱ्यांच्या, नुसत्या एकट्याच्या नाही, असतील नसतील त्यांच्याही नाही, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अंजन भरून गेलेलं आहे की आता तरी सुधरा आणि हे करा. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये बोरी आंबेदरीचा विषय ठेवला, लोल्ले डॅमचा विषय ठेवला. नाना, मी विषय, तुम्ही सगळे मायबाप जागृत आहात, हुशार आहात, तुम्हाला कमवण्याचं काम आहे, हे राजकारण नाही, काहीच नाही. 2018 मध्ये दुष्काळ पडला तेव्हा अनाथांची माय सिंधुताईंना आणून आपण मार्केटमध्ये 5 टँकर लोकार्पण केली, 2 वैकुंठ रथ लोकार्पण केली आणि 24 खेड्यांना पाणी पाजलं. त्यावेळेला पाजण्याचं काम त्यांनी केलं, पण आपल्या हातून केलं, हे आपलं परमभाग्य. एवढंच नाही तर गाय my, कंत्राळ्याच्या गाईला आणि दाभाडीच्या गाईंना गोशाळा आहे, 3-3 2-2 हजार गायी आहेत, तिथे सुद्धा आपल्याला पाणी पुरवण्याची संधी देवाने दिली. म्हणून हे काम परमात्माने आपल्या हातून करून घेतलं. त्यावेळेला पोटाचे पोरं जवळ येत नाही, त्यावेळेला राम रहीम हॉस्पिटल काढलं असेल. स्पर्धा परीक्षा असतील, या वर्षी मला सांगायला अभिमान वाटेल की स्पर्धा परीक्षांचं काम केलं. कारण मी ज्या वेळेला सकाळी बाहेर जायचो, 8-9 वाजता बाहेर गावी, तर गरीबाचे पोरं रोडावर पळत फिरायचे, त्यांच्या गुडघ्याला त्रास होतो. पण ही गरीबाचे शेतकऱ्याच्या पोरांना पेपर कसा लिहायचा हे माहित नाही राहायचं, म्हणून ते ग्राउंडवर पास व्हायचे पण परीक्षेमध्ये पास होत नव्हते. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने दीदी स्पर्धा परीक्षांचं 4 दिवसांचं शिबिर आयोजित केलं, 9-9 तासांचं. मला सांगायला अभिमान वाटेल, 66 पोलीस या वर्षी मालेगाव तालुक्यामध्ये पास झाले, पैकी न सांगता 15-20 पोलीस मायबाप घरी आले. काका, पुण्य स्पर्धा सर्वरोग निदान शिबिर चंदनपुरीला केलं, 1100 पेशंट आलेत नंदू दादा. एका रिक्षावाल्याच्या लेकीला हृदयाला होल होतं, 6 लाख रुपये त्याला सांगितले होते, ते माय बाप हजर हवालदिल होते. मुलगी लहान होती, तिला त्यावेळेला काही वाटायचं नाही. मुलगी मोठी झाली, ऑक्सिजनची मात्रा वाढू लागली, ती पायऱ्या चालायची तरी धाप लागायची, बसून गेले. दोन्ही मायबाप रडायला लागले. जेव्हा सर्व रोग निदान शिबिरामध्ये आले, त्यांची दखल घेतली. 1100 पेशंट आले, 900 पेशंट आणून उपचार झालेत आणि जवळपास 150 पेशंट 3 गाड्या भरून MAP मध्ये त्या हॉस्पिटलला नेलेत, काही दुसरीकडे नेलेत आणि ती सेवा परमात्माने करून घेतली. मी टाळ वाजतात आणि भजन करतात, चोपदार म्हणून दिंडीला जातात आणि जी आपली पताका जिवंत ठेवतात ते 25 आणि मंदिराच्या बाहेरचे 25, काल परवा 25-25 हजार रुपये प्रत्येकाचे भरून 14 लाख रुपयाचा खर्च यात्रेला पाठवतोय. बांगी आणि इमाम यांना पाठवायचं पुण्य आपल्याला मिळालं. कोणतंही काम आपण करत नसतो, परमात्मा करत असतो, परवरदिगार करत असतो. वो परवरदिगार ने राजू भाई मेरे हाथ से कर लिया. बहुत सारे लोगों के पास बहुत पैसा है, उनके नसीब में ये पुण्य कर्म नहीं है. ये तुम्हारे भाई बंडू काका ने हम सब भाइयों के नसीब में ये हमारा तुम्हारा भाग्य. तुम भी 12 बलुतेदार संधीचं सोनं करतोय आज नाही. राम रहीम हॉस्पिटल असेल पुण्यकर्म, स्पर्धा परीक्षा पुण्यकर्म, सर्व रोग निदान शिबिर 1500 पेशंट पुण्यकर्म, वह्या वाटप, पाणी वाटप, टँकरांचं वाटप, वैकुंठ रथ, रोज वैकुंठ रथ 2 वर्ष सेवा चालली. ज्या माऊलीला या ठिकाणी स्वर्गवास झाला तिच्या आत्म्याला चिर शांती लाभो अशी जगदंबे चरणी प्रार्थना करतो.